नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Suryavanshi Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज प्रत्येक ठिकाणी जर बघायला गेलात तर सर्व ठिकाणी आता आधुनिकीकरण निर्माण झालेलं आहे आणि टाकाऊपासून टिकाऊ ही वस्तू जी असते, म्हणजे आपण बरेच गोष्टी असं की आपल्या वस्तू असतील, जे जुन्या झालेल्या वस्तू असतील, कपडे असतील, हे आपण फेकून देतो किंवा कोणाला तरी दान करतो, परंतु त्याच कपड्यांचा किंवा वस्तूंचा कसा वापर केला म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ अनेक शहरामध्ये सुद्धा त्याचा वापर केला जातो. हीच पद्धत आज खेडेगावात सुद्धा आलेली आहे. आता ती कुठली आलेली आहे तर साड्या ज्या आहेत त्या साड्या जुन्या झालेल्या साड्या बऱ्याच महिला काही वापरत नाहीत आणि त्या मग साड्या कुठे तर त्याच्यावरती भांडी घेतली जातात आणि त्या ती भांडी म्हणजे जी आपल्याला लागणारी जी भांडी ते घेतात. परंतु आता आज शे गावामध्ये बघायला गेले तर जनावरं भरपूर आहेत, मग त्या जनावरांसाठी कासरे तयार केलेली असतात, म्हणजे मग शेळी असेल, बैल असेल, म्हशी असेल तर ते कासरे शहरात विकली विकत मिळायचे. परंतु श गावातसुद्धा आपल्या साड्यांचा वापर कसा केला गेला पाहिजे आणि त्याच्यापासून कशा पद्धतीने त्याला ते कासरा तयार केला जातो हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आता त्यांच्या हातामध्ये ही एक साडी आहे, ही जुनी झालेली साडी आहे. या साडीपासून कसा कासरा तयार
मी पांडुरंग हिंदुराव वायदंडे, राजापूर.
तुमच्या मनामध्ये आली की पूर्वी बघायचं की साड्या ज्या असायच्या ह्यापासून वस म्हणजे भांड्यांसाठी साड्या वापरल्या जायच्या, परंतु ह्या साड्यांचा वापर कासऱ्यासाठी केला जावा ही कशी काय तुमच्या डोक्यात संकल्पना आली?
आम्हाला एक मशीन पंचायत समितीकडून मिळालेली होती. त्यात सुरुवातीला आम्ही
तालुक्यात
सुतापासून तयार करत होतो. सुतापासून करायला लागल्यानंतर पुन्हा मा माझ्या टकोऱ्यात एक ही सूचना आहे, समजलं मला असं असं आहे. त्यापासून प साडी साडीपासून एक कासरा तयार केला.
बरं, आता ही साडी जी तुमच्या हातात आहे ती कशा प काय करतात ती जरा ती दाखवा ना तुम्ही. आता ही एक साडी आहे, ही सहावारी असेल किंवा नऊवारी असेल, आपण आपण काय नाही सहावारी साडी.
सहा
आता ह्या सहावारी साडीला ते कापतायत. आता दोन्ही बाजूने ते क म्हणजे त्याच्या काय मला वाटतं तीन का चार पदर केलेत, सहा पदर केलेत त्यांनी.
सहा सहा भाग.
आणि ते सहा पदर आता बघा त्या हे तुम्हाला दिसतं इकडे की सहा पदर झालेले आहेत. आता हे सहा पदर आहेत. ही ही तुम्हाला दिसतं ही मशीन आहे. ही एक शासनाने म्हणजे शासनाने सुद्धा शेतकऱ्यांसाठी असेल, अशा युवकांसाठी अशा उद्योग सुरू केलेले आहेत आणि ज्याला ज्या क्षेत्रामध्ये उद्योग करायचा आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांना त्या त्या वस मशनी देण्याचं त्यांनी शासनाने काम केलेलं आहे. आता इथे बघाल की हे संपूर्ण साडी अशी त्यांनी ते हे केलेली आहे. अशा दोन साड्या आहेत, ह्या दोन साड्या तुम्हाला दिसतील की दोन्ही साड्यांचे म्हणजे सहा सहा पदरी तयार करून त्या दोन वेगवेगळ्या केल्यामुळे कलरसुद्धा म्हणजे रंगसुद्धा वेगळा दिसतो, दिसायलासुद्धा सुंदर असतं. अशा पद्धतीने आता ही बघा ही दुसरी साडी आहे या ठिकाणी.
अहो, काढा की.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही एक शेतकरी आहात, हे जे आत्ता ज्या का साड्यांपासून जे काय कासरे तयार केले जातात किंवा दोरी म्हणू आपण, की शेतकरी आता काय त्याला म्हणतात ते जरा सांगा तुम्ही.
आपल्याला वैरणीला जनावरांनी बांधा उपयोग येते.
पण आता जे साड्या तुमच्या म्हणजे तुमच्या पत्नीची असेल किंवा तुमची साडी असेल, ही साडी तुम्ही या ठिकाणी देऊन त्याच्यापासून क- काय तुम्हाला वाटतं?
आम्हाला चांगलं वाटतं ते कासरं बिसरं तयार होते, जनावराला बांधा येते. विकत आणण्यापेक्षा हे घरगुती चांगलं आहे.
म्हणजे अ, कुठेतरी साडी टाकून देण्यापेक्षा त्याच
त्याचा वापर करतो. हां, वापर करतो त्याचा. साडी कुठेतरी फेकून द्यायची, ती कोणतरी जाळायची, कुठेतरी अडकायची, पाणी खराब व्हायचं, त्याच्यापेक्षा त्याचा उपयोग करून घेतो आहे आम्ही.
म्हणजे बरं, याचा आता हे जे काय बनवतात हे या अ, दोरीचा उपयोग तुम्ही कु- कुठे वापरणार आहात?
कुठल्याही ह्याला येतं आहे, वैरणीला वापरा येतो आहे, मग जनावराला वापरा येतो आहे. काहीतरी बांधाय वलन बिलन बांधायला तयार होतं आहे ते.
म्हणजे
कुठेतरी कपडे बिपडे उन्हात घालाय म्हटलं तर.
बघा, हे अ, लिमगावातले भरत मोरे आहेत, हे शेतकरी आहेत. यांनी सांगितलं की अ, या ठिकाणी ब- याचा दोरीचा उपयोग कपडे सुकण्यासाठी होतोय, तुम्हाला वैरण आणण्यासाठी सुद्धा होतोय आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जनावरांना बांधण्यासाठी सुद्धा होतंय, असं त्यांनी सांगितलं. आता ही प्रक्रिया तुम्हाला दिसते या ठिकाणी, ते कशा पद्धतीने करतात ते आपण या ठिकाणी पाहूया. आता या ठिकाणी ही मशीन आहे, ह्या दोन्ही साड्या म्हणजे सहा पदर तयार केलेले आहेत. आता हे फिरवायला सुरुवात केली, बघत असाल तुम्ही की हे दोघे पण आहेत, हे मिस्टर आणि मिसेस हे दोघे या ठिकाणी. <coughs> आता हे बघितलं तुम्ही, हा आता हे पदर जोडतायत, पुन्हा ते जे काही सहा आहे त्याला परत त्यांनी जोडणी केलेली आहे, पुन्हा इकडे या ठिकाणी ही फिरवलं जाते, ती एकत्र झालेली आहे. बघा, ती एक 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 असं पुढे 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 होत गेले. हां, हे या ठिकाणी थांबलेत. आता आता ही झाले एक बाजू, म्हणजे एक एका साडीचं त्यांनी ते बनवलेलं आहे. आता ही दुसरी साडी आहे, त्या दुसऱ्या साडीचं सुद्धा ते बनवणार आहेत आता. हां, ते बघा तिकडे आता ह्या तीन तीन सा म्हणजे त्यांनी तीन लाईन तयार केलेल्या आहेत. तर तीन लाईनपासून ते कशा पद्धतीने आज या ठिकाणी हे हा जो कासरा आहे किंवा दोरी, ते हळूहळू हळू दोघेही पती पत्नी या ठिकाणी एकमेकाला सहकार्य करतायत आणि त्याच्यापासून हा कशा पद्धतीने हा कासरा तयार होतो हे पण तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आधुनिकीकरणाचा वापर आणि कमी वेळेमध्ये टाकाऊपासून टिकाऊ कशा पद्धतीने वस्तू तयार केली जाते हे तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल. आता बघा, त्यांनी तीन तीन मशीनचा वापर केला, आता एकाच ह्याच्यामधून ते करतायत. बघा, सुंदर असा हा एकाच ह्याच्यापासून कमी वेळा म्हणजे दहा मिनिटातच तुम्ही बघत असेल की दहा मिनिटामध्ये हा या ठिकाणी कासरा तयार झालेला आहे.
तो कसरा.
हा कासरा बघा, हा हा कासरा दहा मिनिटामध्ये तयार केला. ताई, काय सांगाल तुम्ही की तुम्ही तुमचे मालक आणि तुम्ही हे करताय, तुम्हाला या व्यवसायामध्ये यावं असं कस कधी वाटलं?
ह्यात आम्ही आम्हाला भारी वाटतं या. आम्ही रोज जातो या कासरं बनवाय.
बरं, आता तुम्ही जाताय, हे हा जो कासरा तुम्ही बनवला, आता बघितलं असेल की तुम्ही एक महिलासुद्धा आहात.
होय.
आज महिलांच्या साड्या ज्या आहेत ह्या फेकल्या जातात किंवा त्याच्यापासून भांडी, परंतु ह्या साडीपासून कासरा तयार होतो आणि टाकाऊपासून टिकाऊ ज्याला म्हटलं जातं, तर मग ते तुम्ही महिलांना कसं पटवून देता?
होय. पाच सहा महिना पाच सहा महिना तर टिकतो, चांगला टिकतोय. आणि कधी पण तुम्ही घेऊ शकताय. सा ही सुताचं कासरं टिकत नाहीत, पण हे टिकतोय.
अच्छा, पण हे तुम्ही महिलांना कसं पटवून देता?
साडीचं कासरं, जुन्या साड्या किंवा एखादी निसूच वाटली धडी धडी काटाची साडी, हे असलं सगळं तयार होतंय.
बघा, तुम्हाला हा कासरा दिसतोय, जर या कासऱ्याला खरं जर सोनेरी रूप जर आणायचं असेल तर ज्याला एक काडीपत्राची साडी म्हणतात किंवा सुंदर अशी साडी दिसायला आहे, तर त्याच्यातून सुद्धा एक रंगसुद्धा याला वेगळा येतो. आता बघा, ही दुसरी एक साडी होती, ती सुद्धा बघा तिकडे कशा पद्धतीने ते करताय. तिकडे जिथे आपल्याला जॉईंट मारला जातो तर तो सुद्धा कशा पद्धतीने मारताय ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
बट्टी बट्टी वाले
हा बट्टी ज्याला आपण हां ती हां वाकाची जसं बट्टी तसे त्या पद्धतीने ते या ठिकाणी ते करतायत. त्यांनी तिथे गाठ मारलेली आहे, ते एक छोटंसं
पंचवीस रुपये तिथं, पंचवीस म्हणा, पंचवीस पंचवीस रुपयाला एक भरतोय बघा.
बघा हे दाखवत आहेत. हा पुन्हा दुसरा दुसरी सुद्धा हा कासरा तयार होतोय. रंग बघा, त्याला प्रत्येक ठिकाणी त्या साडीच्या रंगाचा सुद्धा वापर या ठिकाणी हा कासरा तयार होण्यासाठी हो केला जातोय. हे आता याला परत जर थोडं असं एक ज्याला आपण म्हणतो ना की अंतिम ज्याला रू रूप दिलं जातं, ते अंतिम रूपसुद्धा याला दिलं जाते. आता हे ज्या ज्या आहेत या मशीनच्या माध्यमातून पुन्हा त्याला हा शेवटचे अंतिम रूप या ठिकाणी दिलं जातं. तुम्ही बघा कशा पद्धतीने तो या ठिकाणी हा कासरा तयार होतोय. तो हा कासरा तयार झाला. आपण बघाल की किती कमी वेळामध्ये, म्हणजे जर आपण जर वेळ वेळ जर मोजली तर दहा मिनिटात हा हे दोन कासरे या ठिकाणी तयार झाले आणि दोन्ही कासरे हे वेगवेगळ्या साडीचे असल्यामुळे त्यांना वेगवेगळे रंगसुद्धा दिसत आहेत, दिसायला सुंदर आहे. याचा वापर तुम्ही कुठेही करू शकता आणि प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीने हा गृह उद्योगसुद्धा सुरू झालेला आहे की कुठेही जरी तुम्ही गेला तर तुम्हाला ह्या व्यवसाय करू शकता असं या ठिकाणी त्यांनी सांगितले. आणि दिवसभरामध्ये जवळजवळ एकंदरीत तुम्ही दिवसभरामध्ये किती असे तुम्ही कासरे तयार करू शकता?
त्या दिवसभरामध्ये कमीत कमी एक पन्नासभर कचरा तयार करतो आम्ही.
बरं, याच्यामध्ये आता आपण बघतो की उद्योग असायला पाहिजे. शेतकरी म्हटलं की थोडंसं हतबल झालेले असतात, परंतु त्याला म्हणजे जोडणीचा ज्याला म्हणतो ना, कुठला तरी एक छोटासा उद्योग असायला पाहिजे, जोड उद्योग ज्याला म्हणतो, तर तो जोड उद्योग तुम्ही सुरू केला.
येतोय दहा रुपये
याच्यातून तुमचा इन्कम सोर्स काय आहे?
लांबडी.
इन्कम सोर्स का आपला तर उद्योग द दुसरीकडे रोजगारला इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपला उद्योग स्वतः आपला स्वतः चालू जो केला.
हो.
बरं, याच्यापासून तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्ही कशा पद्धतीने याचं हे करता, शिक्षणासाठी किंवा हे?
हो, शिक्षणासाठी,
ह्याच्यापासूनच मी सगळा उद्योग स घरातलं ही परपंच माझा सगळा उद्योग ह्याच्यावर चालू आहे.
मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी काय करेल म्हणजे आमचं काम आहे, आम्ही रो रोजगारला पण जातो बाहेर.
मुलांचं शिक्षण, घरदार इकडे तिकडे.
काम नसलं की आम्ही घेऊन प जातो मग असं.
बघा की आपलं जर घर चालवायचं असेल तर आपल्याला कष्ट केले तर कष्ट केल्यानंतर सुद्धा त्याच्यात प्रगती होऊ शकते, हे या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. अ, सागर सह Dattatray Suryavanshi, Prabodhan Disha news. Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.